आणि आता पनवेल आलाय आणि पनवेलला गाडी फुल पॅक झाली, बघू शकता. तिथे आता स्टँडिंगने पण लोक उभे राहिले. तर मंडळी आपण आता वरती बसलो आहे आणि पाहू शकता इकडे फुल पॅक झालेलं आहे. वरती पण फुल पॅक आहे आणि खाली पण फुल पॅक आहे, त्याच्यामुळे वरती बसलोय. वरची सीट भेटली आपल्याला आज. तर मित्रांनो बरोबर पाच पन्नासला गाडी सुटली आणि इकडे पॅसेजमध्ये पण लोक बसले आहेत, बघू शकता. या बाजूच्या डब्यामध्ये पण फुल पॅक आहे आणि आता राईट टाइमला गाडी सुटलेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला सध्या माहीत आहे आपल्या कोकणवारी चालू आहे, कारण आपल्या घराचं काम चालू आहे आणि आता सध्या कोकणात शिमगोत्सव पण चालू आहे. आणि आज आमच्याकडे निशाणा येणार होती आणि उद्या शेवटचा दिवस आहे आमच्या गावाला, गिर्ये गावामध्ये श्रीदेवी चौंडेश्वरीची जी निशाण आहे ती उद्या शेवट होणार आहे. काल रंगपंचमी होती, तर उद्या आपली धुळवड असणार आहे, त्याच्यासाठी आज गावाला निघालेलो आहे, म्हणजे निघणार आहे. आता मी कामावरती आहे, ऑलरेडी तयारीत आलो आहे बॅग वगैरे घेऊन. कुठच्या गाडीने प्रवास होणार आहे ते नक्की नाही, कारण आपण मँगलोर एक्सप्रेसची पण तिकीट काढलेली आहे, वेटिंग तिकीट आहे. जेव्हा बुक करायला घेतलं तेव्हा साठ अवेलेबल दाखवत होते आणि बुक करता करता सव्वीसवर आली आणि पेमेंट करता करता वेटिंग झाली. म्हणजे वेटिंग तिकीटवर आपल्याला प्रवास एक तर प्रवास करायला देत नाही आणि वेटिंग तिकीट आपल्याला दिलं जातं, म्हणजे कॅन्सल झालं की railway चा फायदा, साठ रुपये द्या ऐंशी रुपये द्या ना फुकटचे भेटणार आणि आपण पब्लिक लॉसमध्ये जाणार. असो, पण आपण ज्या नेहमी ट्रेनने जातो diva ratnagiri, त्या ट्रेनला आपण दुपारी निघणार आहोत. त्या ट्रेनमध्ये जाऊन बसायचं, बघू ती ट्रेन सुटेपर्यंत तिकीट आपली आर ए सी किंवा कन्फर्म झाली. आता बत्तीसवरती आलेली आहे, सदोतीस वेटिंग होती, तर तिथपर्यंत झाली तर त्या ट्रेनने आपला प्रवास होईल, नाही तर मग आपली diva ratnagiri. तिथून मग पुढे या टायमाला आपण बसने जाणार आहोत. पुढे आपण मँगलोर एक्सप्रेस पकडणार नाही आहोत. रत्नागिरीहून I think सात वाजता एक देवगडची बस असते एस टी, तर ती एस टी पकडून आपण जाणार आहोत. म्हणजे आपण दहा अकरा वाजेपर्यंत पोचू आपल्या घरी, कारण आपल्या मांडावरती उद्या निशाणा येणार आहेत. तर शेवटचा दिवस आहे आणि शिगमाच्या अगोदर मी जाणार होतो, पण आमच्याकडे अशी प्रथा आहे की एकदा होळी तोडताना गावाला राहिलो तर मग तेवढे दिवस गावीच राहायला लागतो, त्याच्यामुळे गेलो नाही. आणि काम पण बंद होतं आपलं, जे आपलं प्लॅस्टरचं काम चालू झालं आहे त्यामुळे गेलो नाही. जो आपला राजा आहे तोच काम करतोय, तर तो बोलला आदल्या दिवशी ये, म्हणजे जेव्हा आपली धुळवड असेल तेव्हा. सो त्याच्यासाठीच आज निघणार आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी मागच्या व्हिडिओमध्ये व्हॉइसची कंप्लीट केली होती. मित्रांनो, आपल्याकडे सध्या माईक नाही आणि आपल्याकडे जो माईक होता तो खराब झाला आहे. सध्या आपण परचेस करू नाही शकत आहे. बघू, आपण आता आपल्या घराचं काम चालू आहे, आपल्याला लवकरच माईक घ्यायचा आहे. व्हॉइसचा पण आपण लवकरच पर्याय शोधू, म्हणजे माईक घेऊ आपण, मग तुम्हाला छान व्हॉइस आपला ऐकायला येईल. कारण ट्रेनमध्ये आजूबाजूला बॅकग्राऊंडमध्ये आवाज असतो ना जास्त. चला, आजचा आपला प्रवास होणार आहे बेंगलोर एक्सप्रेस किंवा diva ratnagiri, ते तुम्हाला पुढे कळेलच. आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग आता थोड्या वेळानंतर, म्हणजे आता जवळजवळ एक वाजला आहे आणि तीन वाजता आपण निघणार आहोत आपल्या कोकणात जायला. चला तर व्हिडिओला सुरुवात. आता तिकीट घेतलं आहे आपण रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीपर्यंत आहे ऐंशी रुपये. तर आता फटाफट जाऊ आणि आपण लोकल पकडू.
आज गाडी लागलेली आहे आणि वाटतं गाडीला आज गर्दी आहे. काय माहीत आता शिमग्याला गावाला जाणारे लोक असतील, बऱ्यापैकी गर्दी आहे वाटतं. पटापट जाऊया आणि बघूया जागा भेटते काय. आज फुल गर्दी दिसते, आज गर्दी फुल आहे. मित्रांनो, गाडी फुल पॅक आहे, कारण अजून कोकणातला शिमगा संपलेला नाही, त्याच्यामुळे फुल पॅक आहे. आता पालख्या वगैरे आहेत काय काय ठिकाणी, निशाण वगैरे आमच्यासारख्या ठिकाणी निशाण आहे, त्यामुळे खाली काही जागा भेटलेली नाही आपल्याला. आणि वरती एक सीट भेटली आहे, बघू कसा प्रवास होतोय, कारण आपली वेटिंग तिकीट अजून एकोणतीसवरच अडकले, काय शाश्वती नाही कन्फर्म होईल की नाही, त्याच्यामुळे आपण याच ट्रेनने प्रवास करणार आहे. आता वाजले चार वीस आणि आपण आता तिकीट काढलं आहे रत्नागिरीपर्यंत. आणि लास्ट टाईम आपण जेव्हा जातो कणकवली तेव्हा आपण सुपरफास्ट तिकीट काढतो, ते असतो एकशे नव्वद रुपये आणि हे आहे आता ऐंशी रुपये. म्हणजे सुपरफास्टचा तिकीट काढला की आपण कुठच्याही ट्रेनने प्रवास करू शकतो. सो आता या गाडीने आपण फक्त रत्नागिरीला जाणार आहोत. रत्नागिरीवरून मग आपण एस टीने नाही तर बघू कसा होतोय ते, जसं शक्य होईल तसं. सो चला आता वेट करूया गाडीचा टाईम होईपर्यंत.
तर मंडळी आपण आता वरती बसलो आहे आणि पाहू शकता इकडे फुल पॅक झालेलं आहे. वरती पण फुल पॅक आहे आणि खाली पण फुल पॅक आहे, त्याच्यामुळे वरती बसलोय. वरची सीट भेटली आपल्याला आज. पाच पन्नासला बरोबर सुटली, दोन मिनिटं अगोदर. तर मित्रांनो बरोबर पाच पन्नासला गाडी सुटली आणि इकडे पॅसेजमध्ये पण लोक बसले आहेत, बघू शकता. त्या बाजूच्या डब्यामध्ये पण फुल पॅक आहे आणि आता राईट टाइमला गाडी सुटलेली आहे. आणि आता पनवेल आलाय आणि पनवेलला गाडी फुल पॅक झाली, बघू शकता. तिथे आता स्टँडिंगने पण लोक उभे राहिले. तर मंडळी आता वाजले साडेआठ आणि साडेआठला गाडी पोचली आहे रोह्याला. रोहा आलेला आहे आता आणि रोह्यावरून आता निघाली आहे जस्ट. अजून पण गर्दी काही कमी झाली नाही. बघू चिपळूणला झाली तर खाली होईल. सव्वा अकरा वाजलेत आणि चिपळूणला पोचले आणि अजून काय गर्दी कमी झालेली नाही, कारण सीट बाय सीट सगळेच बसलेले आहेत. अजून आपण वरतीच बसलेलो आहे. बघू डायरेक्ट तर रत्नागिरीशिवाय जागा मोकळी होणार नाही गाडी. गाडी चिपळूणला पोचले, साडे अकरा वाजले. आता वडापाव खातोय, भूक लागले, कारण चहा वगैरे आपण पिऊ शकत नाही, कारण आपला एकवीस दिवसाचा चॅलेंज आहे, त्यामुळे वडापाव घेतला. या तुम्ही वडापाव खायला. सो आता कुठच्या तरी गाडीचा क्रॉसिंग आहे, वडापाव खाऊन घेऊया. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे दीड वाजलेत आणि आता भोके स्टेशनला गाडी थांबली आहे आणि आता ऑलमोस्ट गाडी पूर्ण खाली झालेली आहे. आता लेट झाली, नाही तर सव्वा एक दीडपर्यंत रत्नागिरीला पोचते. आता पुढचं स्टेशन आपला रत्नागिरीच आहे. सो बघूया किती वाजेपर्यंत पोचते. पुढे रत्नागिरीला जाऊन आपल्याला वेटच करायचं आहे, कारण पुढे आपल्याला एस टी डेपोमध्ये जायचं आहे. आपल्याला सात वाजता देवगड गाडी पकडायची आहे. सो बघूया किती वाजता पोचते रत्नागिरी स्टेशनला. भेटू आता डायरेक्ट रत्नागिरी स्टेशनच्या इकडे.
तर मंडळी आता वाजले पावणे दोन आणि रत्नागिरी आलेला आहे. बरोबर पावणे दोन वाजता पोचले. तर मित्रांनो पावणे दोन वाजलेत आणि आता रत्नागिरी आलेला आहे. पाहू शकता इकडे तुम्ही. आज सगळ्या गाड्या फुल होत आहे आणि वरती बसून प्रवास करायचा म्हणजे एक टास्कच आहे. रिटर्न जाणारे पब्लिक पण आताच येऊन राहिलेत बघा, मुंबईला परत जाणारे. ही गाडी आता परत रिटर्न जाईल. I think सकाळी पाच वाजता साडेपाच वाजता निघते परत.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Zero five five two zero
Public बघा, पब्लिक. प्लॅटफॉर्मवरून वरती आल्यावरती तुम्हाला लेफ्ट साईडला इकडे या इकडे लेफ्ट साईडला तिकीट काउंटर आहे आणि या इकडे राईट साईडला वेटिंग रूम वगैरे आहेत. तर आपल्याला थोडा आता वेट करायला लागेल. पाहू शकता हे रत्नागिरी स्टेशनला पोचलोय आपण आणि या साईडला इकडे वेटिंग रूम आहे. तिकडे इकडे तुम्ही थांबू शकता. आणि बाहेर इकडे समोर बघा बस लागल्या आहेत डेपोला जाणाऱ्या आणि टॅक्सी. इकडे रिक्षा स्टँड आहे या साईडला. तर आपल्याला चार वाजेपर्यंत वेट करायला लागेल, कारण आपल्याला एस टी डेपोमध्ये जायचं आहे.
या समोर पण आता एस टी लागलेत, पण आता एस टी डेपोत जाऊन आपल्याला फायदा नाही, कारण एस टी डेपोत आता कामं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे आता तिकडे एवढ्या लवकर जाऊन काय फायदा नाही. त्याच्यापेक्षा आपण इथेच वेट करू आणि नंतर चारची गाडी पकडून जाऊ. तर मंडळी आता आपण इथे एस टी लागली, तिथे एस टी ड्रायव्हरला विचारलं की डेपोमध्ये थांबायची सोय आहे काय, तर एस टी ड्रायव्हर बोलले की चार साडेपाच वाजता तुम्हाला इथून बस भेटेल, त्याच्यापेक्षा तुम्ही इकडे थांबा. सध्या एस टी डेपोचं काम चालू आहे आणि इथे जे वेटिंग रूम आहे त्याचे चार्जेस आहेत पर पर्सन दहा रुपये. सो आता आपण आता वाजलेत म्हणजे दोन पन्नास झालेत. सो अजून साडेचार पाच वाजेपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. इकडून मग ही बस पकडून आपण एस टी स्टँडला जाऊन तिथून मग आपली देवगडची बस पकडायची आहे. चला तर आता वेट करूया, भेटू डायरेक्ट एस टी स्टँडवर नंतर.
तर आता सकाळचे पाच वाजले आणि बरोबर पाच वाजता एस टी आली आणि आता एस टी पकडून आपण रत्नागिरी एस टी स्टँडला चाललेलो आहोत.
आता सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आता पोचलो आपण रत्नागिरी बस स्टँडला आहे. पाठीमागे पाहू शकता हे बस स्टँड आहे आणि बरोबर पाच वाजता railway स्टेशनला बस आली. मग इथून इथे स्टँडपर्यंत वीस रुपये तिकीट आहे आणि इथून आता आपल्याला सात वाजताची देवगड बस पकडायची आहे. आता वाजलेत साडेपाच, म्हणजे अजून दीड तास आपल्याला वेट करायचा आहे. चला तर आता इथे वेट करू आणि आपल्या देवगड गाडीने पुढे आपला प्रवास चालू.
आता सात वीस झाले आणि वीस मिनिटं लेट आलेली आहे आता बस. आणि आता ही बस पकडून आपण चाललोय पडेल कॅन्टीन. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचते, कारण आज आपल्याकडे मांडावरती निशाणा पण येणार आहेत, ते जाऊन तयारी पण करायची आहे. आता वीस मिनिटं लेट आहे, बघूया किती वाजता.
एकशे बेचाळीस रुपये रत्नागिरी पडेल कॅन्टीन. एकशे बेचाळीस.
तर फायनली मित्रांनो आता पावणे अकरा वाजलेत आणि आता मी घरी पोचलो आहे, कारण पडेल कॅन्टीनवर येऊन पुढे मला बस मिळाली नाही. जी साडेनऊची बस होती ती साडेनऊ वाजता आपण पडेल कॅन्टीन पोचलो होतो. ही वैभववाडी गाडी होती, त्या वैभववाडी गाडीने आता पोचलो आहे आता घरी. आता आंघोळ वगैरे करायचं, फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि खाली जायचं, आपल्या मांडावरती निशाण आलं आहे तिकडे जायचं आहे पाया पडायला. सो मस्तपैकी आता फ्रेश होऊया आणि आंघोळ वगैरे करून मस्तपैकी खाली देवाच्या दर्शनासाठी जाऊया. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.